नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. लवकरच दिवाळी सुरू होणार आहे, त्यासाठी आपण बनवत आहोत सुंदर अशी दिव्याची तीन ते एक ठिपक्याची सोपी, सुंदर आणि झटपट होणारी रांगोळी. त्यासाठी आपण खूप कमी ठिपक्यांचा वापर इथे केलेला आहे मी. त्यासाठी आपण तीन ते एक ठिपके काढून घेऊया. या पद्धतीने आपल्याला तीन ते एक ठिपके इथे काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे ठिपके सिंपल या पद्धतीने आपण गोलाकार जोडून घेणार आहोत. बघा, आणि आपण इथे याच्यावरतीच दिवा बनवणार आहोत या पद्धतीने.
झाले का पेपर दादा? तिकडे मस्त गोळी खाल्ली ना.
याच्यावरती आपण बरोबर मध्ये वरती जो एक डॉट होता त्याच्यावरती आपण अशी पाकळी बनवून घेतली आहे आणि त्याचवरती परत या पद्धतीने आपण दिव्याची वात काढली आहे. बघा किती सुंदर आपला इथे दिवा तयार झाला आहे. कोणालाही ही रांगोळी अगदी सहज जमू शकेल, कारण कमी ठिपके आपण इथे वापरले आहेत. बघा सुंदर असा आपला इथे दिवा तयार झाला आहे. याच्यामध्ये आपण या पद्धतीने मी इथे सिंपल अशी डिझाईन काढली आहे आणि याला बोटाने या पद्धतीने मी डॉटला पाठीमागच्या साईडने असं ओढून घेतलेलं आहे. आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बरोबर एक सर्कल काढला आहे मी. याच्यामध्ये परत एक छोटं सर्कल डिझाईन काढतोय आपण याच्या साईडने बरोबर, आणि त्याच्यानंतर या पद्धतीने आपण पाकळ्या इथे काढत आहे मी.
रंग भरल्यावर खूप आकर्षक ही रांगोळी दिसेल. बघा, या पद्धतीने आपण सुंदर असं फूल या दिव्याच्या भोवती इथे काढलेलं आहे मी. त्याच्यानंतर याच्या वरच्या साईडने आपण या पद्धतीने मी रेषा देत आहे पांढऱ्याच रंगाच्या. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरू शकता आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती या पद्धतीने पांढऱ्या रंगाने रेषा द्यायच्या आहेत, म्हणजे अजून आकर्षक आपली इथे रांगोळी दिसेल.
वा म म री
मी रांगोळी तशीच ठेवत आहे.
उ ल
तुमच्याकडे जे अव-, अवेलेबल रंग असतील त्याच्यामध्ये तुम्ही रंग भरू शकता तुमच्या आवडीनुसार.
उ उ
बघा, या पद्धतीने आपली
समूह
रांगोळी
द
दिसत आहे.
रा दसरा. न
आणि आपण आता इथे मधलं जे सर्कल काढलं आहे मी त्याच्यावरती सिम्पली फक्त असे डॉट इथे देत आहे.
ग
परत एक डॉटची लाईन आपण त्याच्याच साईडने काढणार आहोत. आता याच्यामधलं जे डॉटची लाईन आहे त्याला आपण बोटाने प्रेस केला आहे फक्त, आणि जी बाहेरची लाईन आहे त्यालाही बोटाने या पद्धतीने मी इथे प्रेस करून घेतलं आहे. आणि परत आतल्या बाजूला बोट ठेवून आपण या पद्धतीने त्याला पाठीमागच्या साईडने ओढणार आहे. जसं आपण दिव्यामध्ये फूल तयार केलं आहे सेम त्याच पद्धतीचे इथे आपले सुंदर असं फूल तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही. ज्यांना रांगोळी येत नाही तेही अगदी सहज ही रांगोळी काढू शकतील. त्याच्यानंतर या साईडने आपण इकडे एक पान काढलं आहे दोन्ही साईडनेही. बघा, आता वरच्या बाजूला आपण बरोबर या पाकळीच्या जवळून या पद्धतीने इथे मी मोराचा शेप इथे काढला आहे दिव्या शेजारी. दोन्ही साईडने आपण सेम आणि आतल्या बाजूने असं बोट फिरवून घ्यायचं, म्हणजे आतला शेप आपला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर दिव्याच्या साईडने आपण या पद्धतीने छोटे छोटे रेषा इथे मी मारत आहे. बघा, या पद्धतीने आपले सुंदर इथे रांगोळी पूर्ण झालेली आहे. मैत्रिणींनो, रांगोळी डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नेहमी जे रांगोळी डिझाईन टाकत असते व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत सहज पोचतील. रांगोळीमध्ये तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे रंग भरा, म्हणजे रांगोळी अजून छान आकर्षक दिसेल. या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी इथे तयार झाली आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.